1.5 ते 2 तास हा आपला आजचा कार्यक्रम चालू आहे. मध्यंतरी आपल्याला इंटरव्ह्यूसाठी एक 10 मिनिटं वेळ दिला होता. बऱ्याच विद्यार्थ्यांनी आज लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा जन्मदिवस आणि जहाल क्रांतिकारक म्हणून ज्यांची ओळख आहे असे लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांचा मृत्यू दिवस किंवा ज्याला आपण पुण्यतिथी म्हणतो, ही आज आपल्या विद्यालयामध्ये साजरी झालेली आहे. वास्तविक पाहता मुलीचं प्रमाण बोलण्याचं जास्त होतं, म्हणून मुलीसाठी जोरदार टाळ्या. आता मुलांनी बांगड्या घालायचं काम आहे, कारण तुमचा प्रतिसाद अजिबात नाही. हे दोन तीन मुलं बोलतात, बाकी काही नाही. खेळण्यात मग्न आहेत, डवचण्यात मग्न आहेत, दहावीचे आहेत, मोठेच्या मोठे गाढव झाले, पण ह्यांना काय अक्कल येत नाही, म्हणून त्यांना लाईनीच्या बाहेर काढावं लागतं. ह्यांचं प्रदर्शन.